नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज खोज खबरमध्ये आपले स्वागत आहे. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. तर चला बघूया आज तुमच्या शहरामधली कोणती महत्वाची बातमी घडली आहे ते जरा बघा.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं. आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन.
उत्तम किड्स कॉन्व्हेंटमध्ये अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. चिमुकल्यांनी दाखवली आपली कला, कलेतून दिला एकतेचा संदेश. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनी उत्तम किड्स कॉन्व्हेंट शाळेत अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक श्री अविनाश राऊत यांच्या हस्ते पार पडले. राऊत यांनी लहान मुलांना डिजिटल पाट्या वितरित केल्या. या कार्यक्रमाला माजी सरपंच नानाभाऊ लापकाळे व पोलीस पाटील सौ रवीना गोडबोले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान उत्तम किड्स संस्था प्रमुख जनार्दन भगत यांनी भूषवले. कार्यक्रमाचे संचालन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रजनी बगडे यांनी केले, तर आभार शिक्षिका सौ शारदा शेंडे यांनी मानले. या सोहळ्यास एस पी सहस्त्रबुद्धे, महादेव मांदाळे, कल्पना मेश्राम, रोशन खापेकर, राजेंद्र कोहळे, निखिल कन्हेरे, निळकंठ शेंडे, सागर मुरमारे, अशोक आंदे, राकेश वालदे, प्रणाली चौधरी, वंदना मोगरकर, अश्विनी कोनबेले तसेच मोठ्या संख्येने पालक व विद्यार्थी उपस्थित होते. देशभक्तीपर गीते, भाषणे व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण देशप्रेमाने भारले गेले होते. चिमुकल्या मुलामुलींनी आपली कला सादर करून एकतेचा संदेश दिला. W H news bureau report, Nagpur.
मित्रांनो, ही होती आजची तुमच्या शहरातली महत्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एच न्यूज खोज खबर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर लगेच बातमी मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आम्ही तुम्हाला बातम्या देऊ, तुम्ही आम्हाला जाहिरात द्या. धन्यवाद, नमस्कार.